ह्यांच्या शेतात नाही, जुनं शेत. डीपी वाकायचं म्हणजे ट्रॅक्टरला वाकत नाही राव.
एक बी राहिलं नाही इकडे.
हा, पोल एक बी राहील नाही.
डीपी एक बी राहिलं नाही.
हे डीपी पोल एक बी राहील नाही.
डीपी एक राहिला ना ना पोल एक राहिला नाही. कसलं भयानक नदी म्हणावं हिच्या आईला काय, ह्याला काय नदी म्हणावं काय?
हे चिलापिला पाक सफेद केले समोरच्या.
ए, नदी आता माहित झाली आहे महाराष्ट्राला.
हा हा नाही, भीमा नदीला पूर होता पण सीना नदीला असला पूर कधी नव्हता.
भीमा नदीला एवढं नुकसान नाही हो- होत, पात्र मोठा आहे.
नुकसान नाही तसं नसतंय, पण तो कसं असतं माहिती आहे
पण सरकार काय उसाची भरपाई देते काय? एक रुपया देत नाही. भीमा नदीला दरवर्षाला पूर येते, कुठे देते?
काय होतं मग? त्याने काय केलं असतंय, पूर्ण नियंत्रण त्याने आपले पुन्हा आहे ते लोक त्याच्या घर घालत नाही तिथे पण पुन्हा त्यांना दरवर्षी झोलं खाऊन खाऊन आपल्या आपल्या आयुष्यात पहिल्यांदा आलं.
हा, असं असतं.
हा, आयुष्यात पहिल्यांदा आहे.
आता पुन्हा इकडे घर बांधली लोक
ए, आता चांगला लांब होतो चढावर, इकडे माळातच, इकडे नाही, नदीकडे नाही.
आता घर लोक सावध झाले. त्याने की पुन्हा फिक्स केलं सगळं, पूर्ण नियंत्रण राहायचं म्हणजे ते त्याच्या आत घर बांधून आहेत लोक आता पण सावध राहतील लोक.
हा. तीन चार लाखाने त्याला काय एवढं नुकसान होत नाही.
किती लाख विसर्गावर म्हणले म्हणले सावध होतं आपलं. किती लाख म्हणजे किती येते हेच माहित नव्हतं आपल्याला.
हा, अचानकच सव्वा दोन ला तारीख ही झाला तो माहीत झाला आता.
आता माहित झाले ना सव्वा दोन कुठे येते माहित झाले की आता.
हा,
आता सव्वा दोन म्हणले की
पहिलं लाख सव्वा लाख होता, साडेतीन लाख असेल.
नाही नाही नाही, सगळे म्हणून सव्वा दोन पहिले
हा हा.
लाख दीड लाख हे नाही, सगळे मिळून सव्वा दोन होते.
धरूनच असते ते टोटल विसर्ग होता.
पहिलं उतरलंच नव्हतं नाना पाणी.
पहिले उतरलो होतो ना,
पहिला चालू होताच की पन्नास नव्हता, साठ नव्हता, सत्तर, ऐंशी,
हा
पहिले साठ सत्तर हा होतच आपल्या नदीत ऑलरेडी साठ सत्तर होतच.
नव्वद, शंभर, हा त्यातच ऍड होऊन एकूण दोन दोन लाख वीस हजार.
सव्वा दोन.
नाना पाटील, मला एक सांगायचं, सरकार ही लबाडच बोललोय.
हा.
ही दोन लाख कृषीच पाणी नव्हतंच. त्यांनी दीड लाख दोन लाख सांगितलं, तेवढं पाणी नव्हतंच. पाणी जास्त होतं, कमी त्याने श- शंभर टक्के लबाड बोलली ते. आता.
पण त्या ती जर खाली पूर्ण.